Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. आठ दिवस झाले अन्नाचा एक कणही त्यांच्या पोटात नाही आहे. मराठा समाजाला फळं, फुलं आणि मायेची सावली मिळावी म्हणून स्वतः बीज होत आहात. समाजातील लेकरांच्या भविष्याला सुगंध मिळावा म्हणून स्वतः चंदनासारखे झिजत आहात. जरांगे पाटील, तुमच्या या निस्वार्थ जगण्याला शतशः सलाम. जरांगे पाटील यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार फक्त mahayuti चं हे सरकारच असेल. सखे सोयऱ्याचा अध्यादेश काढून त्याची अंमलबजावणी न करणारे शिंदे असतील. दुसरीकडे devendrafadnavis यांनी मागच्या दहा वर्षे मराठा समाजाची फसवणूकच केली आहे. कायम कोर्टात न टिकणारं आरक्षण देऊन समाजाची धूळफेक करायची, वेळ काढूपणा करायचा, गेंड्याची कातडी घातलेल्या या सरकारकडे मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण देण्याचा एक पर्याय, तसंच मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांना हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांचा ओबीसी मध्ये समावेश करून घेण्याचा दुसरा पर्याय, परंतु सरकार काहीच करत नाहीये.